नाही. कोण कोणाची गुर्मी उतरवेल हे येणारा काळ ठरवेल, हे तुम्हाला सांगण्याचा अधिकार नाही आहे, हे जनता ठरवेल. आणि जनतेचे तुम्ही काही पॉवर ऑफ अटर्नी घेऊन तुम्ही गुर्मी उतरवणारे कोण आहात? अरे चांगल्या चांगल्याची गुर्मी जनता उतरवते. आज त्यांची महाविकास आघाडीमध्ये असणारी अवस्था लक्षात घेऊन त्यांच्या मनामध्ये वैफल्य आलं आहे. हीच भाषा महाभारतामध्ये कर्ण, जो पांडवांचाच भाऊ होता पण कौरवांच्या बाजूने गेला, तेव्हा अर्जुनाकडे बघून हीच भाषा करायचा, एक तर तू राहशील किंवा मी राहील. हा जो भ्रम आहे, गर्व आहे, ही गची जी बाधा आहे की मी म्हणजे मतदार माझ्या मागे आणि मतदारांना निर्णय घेण्याचा अधिकार नाही, तो मीच घेईल, हा जो काही अहंकाराचा भाव आहे, या अहंकारातून ही भाषा जन्माला येते. खरं तर माननीय मोदीजींनी अतिशय संयमाने जेव्हा त्यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला की उद्धव ठाकरे साहेबांबद्दल आपलं काय मत आहे, तेव्हा ते म्हणाले की स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे हिंदुहृदय सम्राट यांनी जी काही मग मदत केली आहे, जेव्हा केव्हा उद्धवजी अडचणीत येईल, संकटात असेल, तेव्हा मदत करणारा मी असेल. ही भाषा, आणि मी मोदीजींना संपवून टाकतो, मी देवेंद्र फडणवीसला संपवून टाकतो, म्हणजे मतदारांनी यांना मतदान करण्याचा अधिकार यांनाच दिला आहे आणि पॉवर ऑफ अटर्नी लोकशाहीमध्ये मतदाराची उद्धवजींना आहे, असा हा भाव आहे. हा जो काही अहंकाराचा भाव आहे हा रामायणात टिकला नाही, हा महाभारतात टिकला नाही. नम्रता, संयम हाच भाव कामी येतो. आज जेव्हा महाविकास आघाडीमध्ये 19 मध्ये भारतीय जनता पार्टी सोबत असताना जेवढ्या जागा शिवसेनेच्या हिस्स्याला आल्या, आज त्यापेक्षा कमी जागा येत आहे. जेव्हा माननीय उद्धवजी म्हणतात किंवा त्यांच्या पक्षातर्फे कोणी उद्धवजींच्या बाबतीत म्हणतात की उद्धवजी भावी मुख्यमंत्री होईल, तेव्हा दूर दूरपर्यंत महाविकास आघाडीचा कोणताही मित्रपक्ष या आवाजाला साथ द्यायला तयार नाही. कोण मुख्यमंत्री होईल माहीत नाही. ज्यासाठी आपण भारतीय जनता पार्टीला धोका दिला, जनादेशाचा अवमान केला, ती खुर्ची आता धीरे धीरे दूर जाताना दिसत आहे. अशा प्रसंगात या भाषेशिवाय दुसरा पर्याय नाही. आणि मला वाटतं की त्यांच्या या वैफल्यग्रस्त मानसिकतेला जनतेनेही समजून घेतलं पाहिजे आणि विशेष करून भाजपच्या नेत्यांनीही समजून घेतलं पाहिजे. हा जो राग आहे ना, हा राग खरा भाजपवर नाही, हा मोदींवर नाही, देवेंद्रजीवर नाही, हा राग महाविकास आघाडीच्या नेत्यांवर आहे, जे अजूनही मुख्यमंत्री झाल्यानंतर आता त्यांना मुख्यमंत्री म्हणून आजही घोषित करायला तयार.
नाही, ठीक आहे, आता मोदीजी प्रधानमंत्री बनणारच नाही असा भाव ठेवणारे त्यांची गुर्मी देशामध्ये उतरवून टाकली ना. आज सर्व एवढे 36-38 लोक एक येऊन भाजपच्या 240 पर्यंत पोहोचू शकले नाही. काँग्रेस तिन्ही 15 वर्षाच्या तिन्ही निवडणुकीची टोटल मारली, पोहोचू शकत नाही. कोण कोणाची गुर्मी उतरवेल हे येणारा काळ ठरवेल, हे तुम्हाला सांगण्याचा अधिकार नाही आहे, हे जनता ठरवेल. आणि जनतेचे तुम्ही काही पॉवर ऑफ अटर्नी घेऊन तुम्ही गुर्मी उतरवणारे कोण आहात? अरे चांगल्या चांगल्याची गुर्मी जनता उतरवते. रामायणामध्ये सुद्धा हाच अहंकार रावणाने केला. रावणाची गची बाधा ही आपल्यासाठी असं कोणीच बोलू नये की मी याची गुर्मी उतरवतो, मी त्याची गुर्मी उतरवतो. अरे आपण आहोत कोण? कोणी गुर्मी कोणाची उतरवू शकत नाही. गुर्मी उतरवण्याचा अधिकार हा ईश्वराचा अंश असणाऱ्या मतदार राजाला आहे.
देत आहे.
नाही, मला वाटतं की केरळमध्ये भाजपचं सरकार नाही, राजस्थानमध्ये अशोक गहलोत सरकार होतं. अदानीला मोठं करण्यासाठी माननीय sharad pawar साहेबांच्या आज आपण बारामतीला जाऊन बघा अदानीनी किती आणि कशी मदत केली आहे. अदानी गाडीत बसायचे आणि त्यांच्या परिवारात का कोणी गाडी ड्रायव्हिंग करायचा. तर मला वाटतं की अदानीची जेपीसी लावताना जेपीसी लावू नये असं म्हणणारे नेते महाविकास आघाडीचेच आहे. अशा सर्व बाबतीमध्ये अभ्यास न करता आपण असा आरोप करणं, तर आपल्याला असं वाटतं का लोकांना समजत नाही? कोणी दिली अदानीला 10 पैसे मीटरनी जागा? चिमनभाई पटेल. कोण होता तो मुख्यमंत्री छबिलदास मेहता ज्यांनी मुद्रा पोर्टचं टेंडर काढलं? हे सर्व sharad pawar साहेबांच्या जवळचे लोक होते. अदानी काही एका रात्रीत मोठा झाला नाहीये. आणि असे आरोप करून जनतेला फसवण्याचं काम करायचं, मला वाटतं की तेलंगणामध्ये कोणाचं सरकार आहे, मग तेलंगणामध्ये अदानीला का काम देतात आपण? कारण शेवटी तुम्ही कोणाचं काम थांबवू शकत नाही. टेंडरमध्ये कोणीही येऊ शकतात. हे काही मुंबई कॉर्पोरेशन नाही आहे की तुम्ही धमकी देऊन पहिल्यांदा मुंबई कॉर्पोरेशनमध्ये जेव्हा उद्धवजींचं सरकार होतं तेव्हा धमकी देऊन थांबवलं जायचं. आता लोकशाहीमध्ये लोक कोर्टात जातात आणि तुमची जिरवतात, त्यामुळे लोकशाहीमध्ये हे अडवता येत नाही. तुम्हाला टेंडर भरायचं, तुम्ही भरायचं होतं आणि त्याच्यामध्ये काही तांत्रिक अडचणी असेल तर तुम्ही सांगू शकत होता की या टेंडरमध्ये या या कंडिशन आहे म्हणून आम्ही टेंडर भरू शकत नाही. तुम्ही टेंडर भरायचं नाही, कोणी भरलं तर त्याची पोटदुखी. मला वाटतं की हे योग्य नाही.